काय नेमकी तक्रार आहे, काय म्हणा?
गांधी कुटुंबियांची ख्याती आहे, संविधान दाखवायसाठी आहे, त्यांच्या डोक्यामध्ये कधी संविधान नाही. हे तकलादू duplicate Gandhi family barrister M K गांधीजींपासूनच आम्ही जे आहेत यांना मानत नाहीत. त्याचं कारण स्पष्ट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये त्यांच्या विचाराची जर हत्या कुणी केली असेल तर या गांधीयन विचारापासून सुरुवात झालेली आहे, पुणे करारापासून सुरुवात झालेली आहे. आरक्षणाची मिरची या गांधी कुटुंबाला तेव्हापासूनच लागलेली आहे. इथला कुडमुड्या जोशी मग तो ब्राह्मण असेल की अनुसूचित जाती जमातीतला शेवटचा वाडी पाड्यातला माणूस असेल, त्यांच्या पूर्ण विकासासाठी, मानवी विकासासाठी आरक्षणाची तरतूद आहे. हे गांधीयांना कधीच समजलेलं नाही. त्यांना एमर्जन्सी समजते, परंतु त्यांना पूर्ण उद्धार समजत नाही. अशातच बालिश स्वरूपाचा संविधानिक अभ्यास नसलेला, एखाद्या भारताच्या संविधानाचं पुष्ट दाखवून ढोंग करणारा हा राहुल गांधी दे विदेशात जातो. विदेशात जाऊन हा राहुल गांधी माझ्या देशाच्या संविधानाच्या छिंदड्या उडवतो. या देशामधल्या संविधानाच्या विरुद्ध, या देशामधल्या आरक्षणाच्या विरुद्ध बोलतो. त्याचबरोबर तेवढ्यावर तो थांबत नाही, तर या भारताच्या अविभाज्य भाग असलेल्या अखंड भारत आम्ही समजतो अशा काश्मीर प्रश्नावर जी महिला, जी अतिरेक्यांशी संबंधित आहे, जी इल्हा उमर, या इल्हा उमरला तो भेटतो, जी लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हरकतुल अन्सर अशा संघटनांशी संबंधित आहे, ती पाकव्याप्त काश्मीर म्हणते. अशा बिंडोक, नालायक आणि अतिरेकी विचाराच्या अतिरेकी महिलेसोबत याचे काय संबंध आहेत? हे विदेशात जाऊन तिच्यासोबत काय चर्चा करतो, मीटिंग करतो, देशाच्या हिताविरुद्ध काय भाष्य करतो? हे अशा अपप्रवृत्तीने आता सुद्धा विदेशात जाऊन, अमेरिकेत जाऊन हेच केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या नालायक व्यक्तींनी जे आहे शीख समुदायालाच नाही तर सर्व इतर समुदायांच्या दृष्टीने सुद्धा जे भाष्य केलंय ते अत्यंत बोलकं आहे. धर्माच्या बाबतीमध्ये या देशामध्ये अराजकतेसारखं भाष्य केलंय, या देशामध्ये अंतर्गत सुरक्षा नाही असं भाष्य केलंय. तेव्हा या अतिरेकी विचाराच्या व्यक्तीविरुद्ध फौजदारी संहितेखाली नुसता गुन्हा दाखल होऊ नये, तर ए टी एस सारख्या संस्थेने, ए टी एस सारख्या विशेष एजन्सीने, इंटरपोल सारख्या विशेष एजन्सीने या बाबतीमध्ये तपास करावा, ह्या बालिश राहुल गांधीला अटक व्हावी, याकरिता आज आम्ही रितसर नवीन न्याय संहितेप्रमाणे, त्याचबरोबर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार वीस मध्ये जो निर्णय दिलेला आहे अमिष देवगण विरुद्ध भारत सरकार, याचा आधार घेत आम्ही या राहुल गांधीच्या विरुद्ध फिर्याद दिलेली आहे. हा देशद्रोही माणूस आहे.
नक्कीच, पण समानता जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आरक्षण मिटणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य, हे वक्तव्य गंभीर स्वरूपाचं का वाटतंय?
लक्षात घ्या, त्या माणसाला अगोदर जे आहे समानतेचं तत्व समजायला पाहिजे. त्या व्यक्तीनं फक्त पोस्टर पाहिलेले आहेत, लिजिटिमेट क्रिटिसिझम कशाला म्हणताय याचा त्याचा अभ्यास नाही. कोणीतरी नाटकातल्यासारखं त्याला लिहून देते आणि तो तिथं जाऊन बोलतो. त्याच्यामुळे लिजिटी ही जी क्रिटिसिझम नाही आहे, हे लिजिटिमेट नाही आहे. हे भारताच्या संविधानाच्या एकोणीस नुसार राहुल गांधीने बोललेलं नाही आहे, हे देशद्रोही कृत्य आहे. तुम्ही मला सांगा, शीख धर्माबद्दल बोलले, त्याचबरोबर आरक्षणाच्या कोणत्या तरतुदीवर त्यांनी बोट ठेवून बोललं, त्याचबरोबर कॉन्स्टिट्युशनल डिबेटमध्ये काय काय आहे याच्यावर तो बोलला काय? त्याच्यामुळं समानतेच्या तत्वावर राहुल गांधी बोलला नाही ते. आणि त्याचबरोबर त्याला फक्त दोन समाजात तेढ निर्माण करायचे. या राहुल गांधीमुळं लोकांनी निदर्शनं चालू केलेले आहेत. मागासवर्गीय समाज विरुद्ध सवर्ण समाज, म्हणजे आरक्षण, मी किती आरक्षण विरोधी आहे हे मताच्या राजकारणासाठी हा रा-, हा राहुल गांधी बोलतो. आणि गांधी कुटुंबाची खाती आहे. एका बाजूला डॉक्टर आंबेडकरांच्या बाबतीत आमचे आंबेडकर दाखवायचा प्रयत्न करायचा, दुसऱ्या बाजूला दोन दोन वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करायचं. त्याच्यामुळे या डुप्लिकेट गा-, हे जे गांधी विचाराचे लोक आहेत या लोकांना थारा नाही, हीच त्यांची सच्चाई आहे.
नक्कीच, पण हे विधान राजकीय दृष्ट्या नेमकं किती गंभीर वाटतं तुम्हाला? कारण बरीचशी टीका टिप्पणी होऊ लागलेली आहे आणि काही जण असं पण म्हणतात की राहुल गांधी जे म्हणाले ते काही चुकीचं नाहीये.
राहुल गांधी अपरिपक्व आहेत, संविधान साक्षर नाहीत. त्याचबरोबर राहुल गांधींचा कोणत्या विषयात अभ्यास आहे मला माहीत नाही, परंतु राहुल गांधीचं हे बोलणं जे आहे हे असंविधानिक आहे. राहुल गांधीचं हे बोलणं जे आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि भारतीय पिनल प्रोव्हिजन जे आहेत त्याला भंग करणार आहे, अतिरेक्यांशी संबंधित आहे. आणि जे कोणी हरामखोर या देशामध्ये राहून राजकारण करत असताना जी ती जी कोण इलाही काय नाव तिचं, ती ती जी महिला आहे इला उमर जी आहे, त्या इला उमरला बोलल्याच्या नंतर जर त्यांना गुदगुल्या होत असतील तर त्या नालायकांना मला सांगायचं आहे त्यांनी आपली जागा ओळखून राहावा.
इला उमर, इला उमर.
कायदा मोठा आहे. जे जे कोणी राहुल गांधीच्या समर्थन करतील ते अतिरेक्यांचं समर्थन केल्यासारखं असं आम्ही डंके की चोट पे सांगतो.
नक्कीच, आज राहुल गांधी यांनी तर स्टेटमेंट केलं, पण संजय राऊत यांनी पण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये ते म्हणाले की जस्टिस चंद्रचूड सिंग यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले होते, हे काही प्रोटोकॉलमध्ये बसत नाही आणि आम्हाला ज्या पद्धतीनं न्याय मिळाला नाही याबद्दलची जी शंका आहे तिला सुद्धा कुठेतरी वाव आहे आणि जनतेला कळतंय नेमकं काय घडतंय.
त्या संजू बाबाला काय सुप्रीम कोर्ट रूल्स माहीत आहेत, त्याला काय प्रोटोकॉल माहीत आहेत? ते उद्धव आणि संजू हे काही हिंदुत्ववादी नाहीत, ते मामूजान भाईजानवाले आहेत. त्यांना की नाही ते मामूजान भाईजानच्या गोष्टी सम त्यांनी सांगाव्यात. आणि ते संजूचा रेग्युलर डायलॉग आहे. आणि संजू अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का कोर्टाला, वकिलांना? हा, आता उद्या तू परत म्हणशील की सदावर्ते आले पुढं राहुल गांधीला अटक व्हावी म्हणून. त्याच्यामुळं हा बिनबुडाचा पेंदा आहे, हे हे आहे, त्याच्यामुळे याला काही किंमत नाही. आणि त्या पुढं जाऊन सांगतो, संजीव आणि ते सुषमाताई, मला असं वाटतं यांना पोलीस शिपाई करायला पाहिजे होतं.
हां,
कारण लक्षात घ्या, हे पोलीस शिपायाच्या का लायकीचे आहेत? कारण पोलिसांना हे कामच करू देत नाहीत, हे स्वतःच कसा तपास करावा सांगतात. अपघाताचं पर प्रकरण असेल तर ते त्या त्याच्यामध्ये जर एखाद्याला इजा झाली तर ते अत्यंत गंभीर आहे. परंतु मला असं वाटतंय की पोलीस तपासात हस्तक्षेप करणे, पोलीस स्थानकात जाऊन असंच कर म्हणणे, हे सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, असं करता येत नाही. संजू बाबा असेल, सुप्रीम कोर्टावर चुकीची टिप्पणी करणे, बायस आरोप करणे, कारण नसताना हे करणे, म्हणून क्रि मी म्हणतो की क्रिमी क्रिमिनल कंटेम्प्ट आहे, कॉन्स्टिट्युशनल द्रोह आहे. त्याच्यामुळे संजू बाबाला सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनी एक कंटेम्प्टिव्ह बिहेवियर केलेलं आहे, त्याकरिता सहा महिन्याची शिक्षा होऊ शकते. आणि सुषमा अंधारेंनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे, पोलिसांना इन्फ्लुएन्स करणं हे सुद्धा कंटेम्प्टिव्हस आहे. आणि एका विलासराव देशमुख नावाच्या काँग्रेसी मुख्यमंत्र्याला सर्वोच्च न्यायालयाने दंड ठोठावला होता सुषमाताई, पोलीस तपासामध्ये हस्तक्षेप केल्यामुळं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवावी, त्याच्यात सुद्धा शिक्षेची तरतूद आहे.
नक्कीच. पण सुषमा अंधारे ज्या पद्धतीनं म्हणतायत की बीफ कटलेट खायला त्या ठिकाणी गेले होते बावनकुळेंचे, संकेत साकेत बावनकुळे, आणि ज्या पद्धतीने सगळे पुरावे देत आहेत हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला आणि त्यामध्ये काही दम आहे असं तुम्हाला वाटतं का?
सर, तुम्ही म्हण
सुषमा अंधारेंची पातळी आता त्यांनीच सांगावी. ज्या आंबेडकरी समाजाकडून त्या जगल्या, ज्या समाज ज्या आंबेडकरी समाजाने त्यांनी जगवलं, त्यांना जगवलं, त्याच ज्याच्या घरात नाही पीठ मागतात विद्यापीठ म्हणणाऱ्या बाळ ठाकरेला वंदनीय म्हणतात. त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्याला काय लायकी आहे? त्यांची फरफकाट आहे कुठेतरी ग्रामपंचायतचा सदस्य किंवा नगरसेवक होण्याची.
सर तुम्ही असं म्हणताय की हस्तक्षेप केला, पोलिसांच्या कामामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, मात्र पोलिसांनी नागपूर प्रकरणात जो तपास केला तो तुम्हाला पटतोय का? कारण अपघात झालेली वाहन होतं ते त्यांनी थेट ह्याच्यामध्ये गॅरेजमध्ये पाठवलं, आरोपींची मेडिकल चाचणी केली नाही. हा सगळा तपास तुम्हाला योग्य वाटतोय का? योग्य दिशेने वाटतोय का?
लक्षात घ्या, तपासाची विहित पद्धत आहे, चार्जशीटचा वेळ आहे.
हां.
पोलिसांना दार्शनिक जी माहिती असते त्या दार्शनिक माहितीच्या आधारे ताबडतोब जी माहिती आहे त्याच्या आधारे एफ आय आर करायचा असतो. वाट बघायची नसते की कोण होतं कोण नव्हतं, हा तपासाचा भाग आहे. सायंटिफिक टेस्ट हा तपासाचा भाग आहे. आणि आता तुम्ही कोणत्याही सायंटिफिक टेस्टच्या बाबतीत सहा महिन्यापूर्वी काय झालं ते सुद्धा दाखवण्याचा तंत्रज्ञानामध्ये तेवढी शक्ती आहे. त्याच्यामुळं हे सगळे जे आहेत ना, हे लबाड लबाड लांडगे ढोंग करतात. हे हे टोळी आहे उद्धवची, उद्धव मामूची. त्याच्यामुळं यांना काही विषय नसतंय. हे बेरोजगारीवर बोलू शकत नाहीत. लाडकी बहीण आणल्यामुळं हे आज आमच्या भगिनी, महिला भगिनी, ताई, आमच्या लेकी बाळी हे खुश आहेत. त्यांच्यामुळं हे कुठेतरी साईड कॉर्नर करावा आणि विषय बदलावा याच्यासाठी ही नालायक विचाराची लोकं बोलत असतात.